मंडळी, कोरोनाच्या थोडा आधीचा काळ. टिकटॉकनं भारतात राडा घातला होता. गल्लीबोळात क्रिएटर पोरापोरींचा गोतावळा जमा व्हायला लागला होता. त्यांचा उद्देश एकच, रोजच्या रोज पंधरा ते साठ सेकंदाचे शॉर्ट कंटेंटचे व्हिडिओ तयार करायचे आणि सोशल मीडियावर रातोरात स्टार होऊन जायचं. मग त्यात अगदी लिपसिंग पासून acting, dubbing, dancing, comedy, action, emotional अशा सगळ्या टाईपचे व्हिडिओज बनवले जायचे. बरं ते व्हिडिओ बघण्यात माणसं इतकी गुंग होऊन जायची की दिवसभर तोंडामोर मोबाईल धरून त्याची स्क्रीनवर ढकलत बसायची, जसं आता इन्स्टाच्या रील्स बघताना करतात तसं. त्यावेळी मराठी कंटेंट क्रिएशन मध्ये सुद्धा बरेच टिकटॉकर होते. पण एके दिवशी अचानक एका ॲव्हरेज लुकवाल्या पोरानं टिकटॉकवर एंट्री केली आणि एका रात्रीत मराठी टिकटॉक जाम करून टाकलं. तो बोबडं बोलायचा, पण जे बोलायचा ते रेटून आणि फुल कॉन्फिडन्सनं बोलायचा. शब्द तोंडात टाकल्यावर इरगळून जात असल्यासारखं गाणी म्हणायचा आणि वर विंचवानं डंक मारल्यावर त्रास होतो तसा रपारप हातापायानं झाडत डान्स सुद्धा करायचा. वर जेवढं त्याला समजायचं तेवढ्या समजुतीच्या जीवावर लोकांना व्हिडिओतनच धमक्या बी द्यायचा. त्याच्या त्या विचित्र विचित्र चाळ्यांना लोकांनी तेव्हा मजे मजेत घेतलं. त्याची बायांचेष्टा केली, काय छपरी पोरगे, ह्यो काय किळसवाना प्रकार आहे, याचं काय भविष्य आहे, ह्यो असाच कर्मानं मारणार, म्हणून तिची हिनवणी केली. लोकांनी त्यांचे मित्र किती बालबुद्धीचे आहेत हे दाखवायचं असलं की ते त्या पोराचे टिकटॉक व्हिडिओ व्हॉट्सअपवर शेअर करून द्यायचे. पण लोकांकडून होणाऱ्या त्या निगेटिव्ह पब्लिसिटीला पॉझिटिव्हली घेत त्या भावानं त्याचं ऑनलाईन जगात नाणं खणखणीतरित्या वाजवून दाखवलंच. ते सुद्धा इतक्या मोठ्या लेवलवर की पुढं टिकटॉक नंतर इन्स्टा, फेसबुक, रील्स व्हाया युट्यूबद्वारे तो आता थेट मराठी बिग बॉसच्या घरात येऊन पोहोचलाय. आणि नुसता पोहोचलाच नाही तर या आठवड्यात तो कॅप्टन देखील झालाय. आणि सध्या त्याची पहिली ती छपरीवाली इमेज ब्रेक होऊन तो साधा भोळा पोरगा आता bigg boss पाहणाऱ्या तमाम मराठी प्रेक्षकांच्या गळ्यातला ताईत बनलाय. आता एवढा मोठा इंट्रो ऐकल्यानंतर तुम्हाला त्याचं नाव सांगायचं म्हणजे तो गडी आम्हाला बुक्की टिंगूळ आणून गपगार करायचा. तर आपण बोलतोय S K R Q Z Q गुलीगत धोका फेम suraj chavan याच्याबद्दल. कसा एक साधा बांधकाम मजूर, कमी शिक्षित पोरगा पुढं जाऊन महाराष्ट्राच्या गळ्यातला ताईत बनला, त्याचीच ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सध्या bigg boss मराठीच्या पाचव्या सीझनची सगळीकडे जोरदार चर्चा आहे. या सीझनमध्ये वेगवेगळे कलाकार आपला खेळ सगळ्यांना दाखवताना दिसत आहेत. अभिनेत्री वर्षा उसगावकर पासून ते छोटा पुढारीपर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रातील व्यक्ती या घरात पाहायला मिळत आहेत. यावेळेस घरात अनेक रील स्टार्सची सुद्धा चलती आहे. शिवाय त्यांचा खेळ, त्यांचं व्यक्तिमत्व यांचे महाराष्ट्रात लाखो चाहते सुद्धा तयार झाले.
याच रील स्टार्स मधील एक सर्वांच्या ओळखीचं नाव म्हणजे suraj chavan. सुरुवातीला बिग बॉसच्या घरात तो थोडं घाबरल्यासारखा खेळत होता, पण एकदा रितेश भाऊंनी आणि बिग बॉसनं त्याला कॉन्फिडन्स दिल्यानंतर मात्र आता आपला खेळ सूरजनं चांगलाच उंचावलाय. म्हणजे एकेकाळी टिकटॉकचे रेकॉर्ड मोडणारा अस्सल मराठी मातीतला star Suraj Chavan Bigg Boss मराठीच्या घरात जबरीत धिंगाणा घालताना दिसतोय. नुकतीच सूरजला बिग बॉसच्या घराची गुलीगत कॅप्टनशिप मिळाली. दरम्यान suraj chavan कॅप्टन झाल्यानं घरातल्या सदस्यांसह त्याच्या फॅन्समध्ये आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. तसंच चॅनलनं शेअर केलेल्या प्रोमोवर सध्या सगळीकडून कौतुकाचा वर्षाव करण्यात येत आहे. मंडळी, सर्वसामान्य रोजंदारीवर काम करणारा एक मजूर ते बिग बॉसच्या घरातील कॅप्टन हा सूरजचा प्रवास खरंच एक आश्चर्य वाटावा असाच आहे. मंडळी, सूरज हा बारामतीतल्या मोरगाव शेजारील मोडवे या गावचा रहिवासी. सूरजचा जन्म एका गरीब आणि छोट्या कुटुंबात झाला. लहानपणीच त्याच्या डोक्यावरचं आई वडिलांचं छत्र हरपलं. त्यानंतर मोठ्या बहिणीनं त्याचा सांभाळ केला, त्याला लहानाचं मोठं केलं. लहानपणापासून त्यानं गरिबीत हालाकीचे दिवस पाहिले, त्यामुळे तो त्याचं शिक्षणही पूर्ण करू शकला नाही. त्याचं शिक्षण हे आठवीपर्यंतच झालंय. त्यानंतर त्याला पोटापाण्यासाठी मोलमजुरी करावी लागली. तो दररोज मजुरीसाठी जायचा. मंडळी, गरीबाचं घर म्हटलं की हातावरचं पोट, काम केलं तरच दोन वेळेचं जेवण मिळणार. कधी कधी त्यांच्या रात्रीच्या जेवणाचीही सोय होत नसायची. असं त्याचं आयुष्य चालू असताना एक दिवस त्याच्या बहिणीच्या मुलानं त्याला टिकटॉक बद्दल सांगितलं. त्यानंतर सूरजनं त्याच्या बहिणीच्या मोबाईलवर टिकटॉकसाठी एक व्हिडिओ बनवला आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर त्याला प्रसिद्धी मिळू लागली. नंतर त्यानं मोलमजुरी करून स्वतःचाच फोन घेतला. त्यानंतर टिकटॉकवर स्वतःची I D बनवली आणि तो व्हिडिओ बनवू लागला. त्यानंतर टिकटॉकवर तो इतका प्रसिद्ध झाला की लोक त्याला भेटण्यासाठी आतुरली, मदत देखील त्याला करू लागली. कालांतरानं टिकटॉक भारतात बॅन झालं आणि सर्वच टिकटॉकवरील क्रिएटर्स इंस्टाग्राम तसंच फेसबुकवरती शिफ्ट झाले. त्यात सूरजही होता. टिकटॉक बंद झाल्यानंतर सूरजनं यूट्यूब तसंच इंस्टाग्रामवरती छोटे छोटे शॉर्ट्स तसेच रील्स टाकायला सुरुवात केली. आधीच टिकटॉकवरती मिळालेल्या प्रसिद्धीमुळे तो कमी वेळामध्ये या दोन्ही प्लॅटफॉर्म्सवरती पण लगेच फेमस झाला. दरम्यान त्याला यूट्यूबवरील प्रेमासाठी काही पण या वेबसिरीजसाठी विचारणा झाली. त्यानंतर त्यानं बुक्की टेंगुळ म्हणत व्हिडिओ तयार केले. त्यानंतर तर चक्क त्यानं मुसंडी आणि राजा राणी यासारख्या काही मराठी चित्रपटांमध्ये सुद्धा काम केलं. म्हणजे एका मुलाखतीमध्ये सूरज म्हणला होता की जेव्हा तो प्रसिद्ध झाला त्यानंतर अनेक लोकांनी त्याचा गैरफायदा घेतला. ठरलेल्या रकमेपेक्षा कमी रक्कम देऊन त्याला उद्घाटनाला पाठवलं जायचं. अनेकांनी तर कपड्याच्या दुकानाच्या उद्घाटनाला त्याला बोलावलं आणि फक्त एक शर्ट किंवा पॅन्ट देऊन त्याला परत पाठवलं.
कमी असलेलं आर्थिक ज्ञान आणि भोळा भाबडा स्वभाव यामुळे सूरज खूप वेळा लोकांकडून फसवला गेला. पण त्याच भोळ्या स्वभावानं सूरज आज मात्र बिग बॉसच्या घरात राहून संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचं मन जिंकतोय. बिग बॉसच्या घरातच त्यानं मी उद्घाटनाच्या एका कार्यक्रमासाठी ऐंशी हजार रुपये घ्यायचो असं सांगितलं तेव्हा वर्षा उसगावकर सहित इतर स्पर्धकांना देखील मोठा धक्का बसला होता. या आठवड्यात तर काय, भावाला कॅप्टन्सीचा मानच मिळाला. कॅप्टन्सीसाठी सूरज वीक आहे असे सगळेजण म्हणत असताना देखील त्याला सगळ्यांचे अंदाज फोल ठरवत कॅप्टन्सी टास्क जिंकलाय. मंडळी, सूरजनं शून्यातून विश्व निर्माण केलाय. आपण कसे दिसतो यापेक्षा आपण काय करू शकतो हे त्यानं ओळखलाय. तसंच त्याची जी निगेटिव्ह पब्लिसिटी होते तिला पॉझिटिव्हिटीमध्ये बदलून त्यानं आयुष्यात काहीतरी करून दाखवण्याची जिद्द ठेवली आहे आणि त्याची कमाई आज लाखोंमध्ये आहे. त्याला आज एखाद्या व्यवसायाच्या उद्घाटनासाठी बोलावलं तर तो जवळपास पन्नास ते साठ हजार रुपये घेतो असं समजताय. मंडळी, आज कोणी त्याचं कौतुक करतं तर कोणी त्याची टिंगल, पण या सगळ्यामध्ये त्याचा प्रवास मात्र चालूच आहे. सध्या महाराष्ट्रातील त्याचे अनेक फॅन्स त्याला बिग बॉस स्पर्धा जिंकावी म्हणून त्याला सपोर्ट करतायत. मंडळी, सर्वसामान्य रोजंदारीवर काम करणारा एक मजूर ते बिग बॉसच्या घरातील कॅप्टन हा सूरजचा प्रवास खरंच एक आश्चर्य वाटावा असाच आहे. तुम्हाला त्याच्या प्रवासाबद्दल काय वाटतं? शिवाय त्याचा कोणता डायलॉग तुमचा फेवरेट आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.